नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चला, मी दत्ताची मूर्ती आणली, त्याची स्थापना करणार आहे. तर बघू शकता, तर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघू शकता, इथं छानपैकी मी त्या दिवशी नारायणपूरवरून दत्ताची एकमुखी दत्ताची मूर्ती आणली. दह्या दुधाने छान आंघोळ घालून आणि पुसून छान आता त्याची मांडणुका करायची, त्याला निवद वगैरे करायचा. चला तर आज व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. मी सुद्धा इथं पूजा करून घेते. तर बघू शकता, छानपैकी इथं पूजा वगैरे चालू आहे. आणि इथं तुम्हाला उलट्या बॅक कॅमेऱ्याने उलटं दिसत असेल तर छान पूजा आणि आपली जपमाळसुद्धा जपून झालेली आहे. नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ते चला, आज आम्ही चाललो आहे बाहेर आणि काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर अशा पद्धतीने सकाळची पूजा वगैरे झाली आणि दिवसभरमध्ये काय मी शूट केलं नाही काही. आणि संध्याकाळची वेळ आहे, आता संध्याकाळी आम्ही निघालो आहे बाहेर. तर आम्ही नारायणपूरला गेलेलो होतो, तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला. तर मी तिथं दत्ताची मूर्ती, एकमुखी दत्ताची मूर्ती आणली. तर तिची छानपैकी इथं दह्या दुधाने आंघोळ घालून आणि तिची स्थापनासुद्धा केली सकाळी. आणि छानपैकी सगळं आवरून घेतलं आणि संध्याकाळी म्हटलं चला बाहेर जायचं आहे. तर चला बाहेर कुठं जाते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर इथं आलो आहे आम्ही कस्तुरी मार्केटला आणि इथं बघू शकता, तर इथं फर्निचरच्या दुकानामध्ये आलो आहे. तर आम्हाला इथं बघायचं आहे शोकेस, तर कसं भेटतं कसं नाही, तर पसंत पडलं तर घेणार आहे, नाही तर बनवून घेणार आहे. तर चला आता तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर चला इथं दुकानापुढं तर आता उतरलं, आता बघूया इथं. आणि सगळे शेजारी इथं भरपूर दुकान आहे.
पप्पा, हे मंदिर बघा किती छान आहे.
तर बघू शकता मंदिरसुद्धा किती सुंदर होते, लाइटिंग वगैरे खूप सुंदर आहे.
मस्त आहे ना.
तर आता आमचं चालू आहे शोकेस बघायचं काम आणि भरपूर अशा शेजारी दुकानं आहेत. तर आम्ही 2-3 दुकानांमध्ये बघितलं, पण आम्हाला काय पसंत पडलं नाही. तर एक मोठ्या दुकानात गेलो आणि तिथं आम्ही त्यांनी म्हणजे सांगितलं का बा जसं पाहिजे तसं तुम्हाला बनवून भेटन, फोटो वगैरे पाठवून. तर आता तेच आम्ही फायनल केलं. तर आता ते बनवून देणार आहे आम्हाला, इथं काही घेणार नाही आम्ही. तर अशा पद्धतीने आम्ही शोकेस बघत होतो आणि भरपूर दुकानं वगैरे इथं शेजारी होते. तर इथूनसुद्धा आम्ही आता निघालो आहे.
याचं उशाच आहे.
चला तर आता दुसऱ्या दुकानामध्ये आम्ही चाललो, तिथं आम्हाला पसंत पडले नाही.
पलीकडचा पाठीमागचा.
चला, तिथं थोड्या अंतरावर मोठं दुकान होतं आणि इथं आम्ही फायनल केलं आणि इथं खूप मोठं दुकान आहे. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.